नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी बैलांना भुईमुगाच्या शेतात सोडलं होतं चरायला. इथं आपले भुईमुगाच्या शेत थोड थोडंसं अवथाणलं आणि अवथाणून त्यांना भुईमुगाचे येलं खायला सोडलं होतं इकडं. आता खाते ते. आता मी त्यांना घरी घेऊन जातो, कारण की मला घरी जाऊन कुट्टी वगैरे करायची ना, तर त्याच्यामुळे आता बैलांना घरी नेतो. त्यांनी खाल्लंय पण चांगलं, परत आता घरी खातील. सर्जा चल, मान काय आली तू, चल चिमण चलो, ए बैल चल. बैलांना त्यांच्या जागेवर बांधले. आज सकाळी ह्या पिल्ल्याला घरी आणलं होतं, त्याला खुराक खायला घरी आणलं होतं. तर बघा कसलं काळं करून घेतलं त्यांनी कान तोंड. इथं आपल्या बैलगाडीचे तो वंगण आहे ना, तर इथं त्यांनी तोंड घासले, त्याच्यामुळे त्याचं तोंड काळं झालंय. त्याला म्हटलं इथंच बांधलं होतं, मकाचे पानं वगैरे खाईन म्हणलं बैलगाडीतले, पण त्याचं खाण्यावर लक्षच नाही, सारखा आवाज येतो ओरडत आहे. तर पप्पा तोडते तिकडे नेपेर. आता नेपेर न्यायचा गुरांसाठी घरी. चांगला वाढलाय पण खालून वाळाले, पानं वाळलेत खालून, वाढ जास्त झाल्यामुळं.
नाही, पाण्याला उशीर झाला.
मी आता नेपेर घेऊन जातो घरी, थोडं थोडं नेतो. पण कालच्या इतकंच तोडायचं ना.
हो.
मग आज दोन आणखीन दोन कवळे तोडले होते कालच्या इतकं. आता कुट्टी करायची चालू आहे. मी एवढे कॅरेट आणलेत, हे सगळे कॅरेट भरून ठेवायचे. एक कॅरेट भरून ठेवलंय, मग हे सगळे कॅरेट भरून ठेवायचे. अरे पप्पा लावतात नेपेर कुट्टीमध्ये. हे लास्ट कॅरेट आहे, बाकीचे सगळे कॅरेट भरून ठेवलेत कुट्टीने. आता लगेच गायाला खायला टाकून घ्यायचे सगळ्याच. ही छोटी पिल्ली आत्ता आणली मध्ये, अगोदर बाहेरच ठेवली होती ती बी आता राणी पुढे टाकलं ना खाते ती. फक्त तिचा प्रॉब्लेम आहे, ती पाणी प्यायला शिकली नाही आणखीन, म्हणजे स्वतःहून पाणीच पित नाही. आता तिथं बकेट भरून ठेवली ना, पण ती पाणीच पित नाही. नाही तर खायला खाते ते, फक्त तिने पाणी प्यायला पाहिजे.
बैलांनी तर भुईमुंग खाल्ला, त्यामुळे का उठत नाहीत. सगळ्या गुरांना खायला ठेवलंय आणि खिलरीला बी खायला ठेवलंय. आता हे पिल्ल्याला ठेवायचे. थांब, हे बघ इथं तर त्याला लय दिवसातून खाली घेतले आणि खाली बांधून खायला टाकले. खाय ना ते तर. अरे कर ना सुरुवात, चांगलं आहे की, कर की सुरुवात तर. अरे का वासरू आहे, त्याला चरायला जायची सवय, त्याच्यामुळे करीन नाटकं थोडा वेळ. आता वाजलेत बारा, तर हे तिघ ह्यांच्या जागेवर आलेत. हरण्या आला त्याच्या जागेवर आणि खिलरी आली इकडं. खिलरी आणि पांढरं पिल्लू कुठं गेलं? हा तिकडं ते पांढरं पिल्लू बांधलंय. ह्या तिघांना बांधलंय चरायला. आणि बैलांना आज काम आहे, तर त्याच्यामुळे बैलांना घरीच ठेवलंय, कारण बैलांना भुईमुगाचं काम आहे ना, तर त्याच्यामुळे बैल घरीच आहेत. आणि काय ना घरी खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे पिल्लू तर काय खात नाही. हरण्या बी टाइमपास करतोय, घरी खाल्लंय त्याच्यामुळं. फक्त खिलरी खाते व्यव- चांगलं. पाऊस काल पण आलता, पण उगं थोडासा आला होता. मग पाऊस जास्त येत नाही ना, तर त्याच्यामुळं घास सुकलाय. आता घासाला भिजवावं लागेल, कारण घास सुकायला लागलाय. बरेच दिवस झालं, पंधरा दिवस झालं पाऊस म्हणजे बंद झाला ना, थोडा थोडा येतोय आणि तो थोडा थोडा येऊन काय उपयोगच होत नाही. मोठा पाऊस पाहिजे, कारण पंधरा दिवस झालं लहान लहान पिकत ना सुकतात. आता घास सुकायला लागलाय. आणि आपलं तर बॅड लक, आपण पेरल्यापासून पाऊसच नाही, म्हणजे अगोदर वापसा नव्हता पेरायला. आणि हे बघा असं उगून आले आपले सोयाबीन, म्हणजे एकदम छोटं छोटं आले, पण ते छोटाला पण सुकतंय, कारण पाऊस आला नाही, माती सगळी कोरडी झाली. आणि हे बघा ते पण कुठं कुठंच उगवलंय, जास्त असं लाईन दिसत नाहीत उगवलेल्या. हे बघा इकडं कसं कुठं तरी सोयाबीन दिसते, कारण पाऊसच नाही. आणि हे आपल्या एका जागेवरचं सोयाबीन आहे, जे की अगोदर पेरलं होतं लवकर, तर ते चांगलं वाढून आलंय. त्याला पण पाण्याची गरज आहे, पण आहे बरं आहे, सुकतंय. आता परत एकदा बैलांना कामावर घेतलंय. आता आपल्याला राहिलेला भुईमुंग आहे ना, तर एवढा राहिलेला भुईमुंग काढायचा आहे. बहुतेक आज काढून होईल असं मला वाटतंय. आता पप्पा लाईटीचं वायर होतं ना मध्ये, तर ते वायर काढायला गेलेत, लगेच आता चालूच करायचंय. सर जय बाहेर कुठं ऐक, एवढंच आलं ना की लगेच मोकळा भरतो. भुईमुगात गवत बी लय झाले ना, पाऊस पडल्यापासून गवत लय वाढले ह्याच्यात, त्याच्यामुळे जास्तच अडकते. आणि तसा भुईमुंग पण अडकतो, भुईमुगाची याला हे अडकलेलं असं महाग टाकायचं.
चालू ह्याच्यातच पाऊस आला. मग पाऊस आला की आपलं आऊत सोडलं, बैलांचे मुंगसे पण काढले नाही, बैलांना घेऊन आलो शेडमध्ये. बाहेर चालू आहे पाऊस. बरं झालं पाऊस आला, आपलं सोयाबीनच उगवलं नव्हतं, म्हणजे थोडं थोडं उगवलं होतं. आता ह्या पावसाने चांगलं उगवण, कारण की आता पेंडवालचा पाऊस पडलाय ना, तर त्याच्यामुळं आपलं सोयाबीन चांगलं उगवण. इकडं बैल, इकडं चिमण्या, आणि वारं पण सुटलंय ना, वाऱ्यामुळे मी पण अख्खा भिजलो. वाऱ्यामुळे ना शेडमध्ये पण पाऊस येतोय. चिमण्या ए थांब. आता बैल खायला लागले तर थोडं भिमुगाचा पाला. ऐक रे, बाहेर चालू आहे नॉर्मल थोडा थोडा पाऊस, पण तरी चांगला पाऊस झाला बरं का. आपल्या शेडच्या सिमेंटच्या पत्र्यात ना इथं पत्रा फुटलाय सिमेंटचा, त्यामुळे त्यातून थोडं थोडं पाणी येतं खाली. आणि तसा मी तर पूर्ण भिजलोय, त्याच्यात काय हेच नाही, भिजलो. आता थंडी वाजायला लागली, वारं सुटलं, भिजलोय आणि वारं सुटलंय, थंडी वाजायला लागली बाबा. आपलं थोडंसंच राहिलं, इथं कोपऱ्यात आवत हाणायचं राहिलं होतं. पंधरा मिनिटं पाऊस आला नसता ना तर आवत हाणून झालं असतं आपलं सगळं. म्हणजे उद्याच्याला नुसत्या शेंगा तोडायच्या भुईमुगाच्या. पण काय करणार, मध्येच पाऊस आला आणि पावसाची गरज पण होती बरं का. बरं झालं पाऊस आला, मला थंडी वाजायला लागली आता. पाऊस आला, बैल सोडीपर्यंत भिजलो ना मी, सर्जाने दम खाल्ला नसता. मग बैल सोडायचे, शेडमध्ये घेऊन यायचे, तोवर भिजलो. आणि शेडमध्ये आल्या परत वारं सुटलेलं, त्याच्यामुळं पलीकडचा पाऊस शेडमध्ये आला. तिकडच्या बाजूने वार आहे ना, तर तिकडचा पाऊस शेडमध्ये आला. मग शेडमध्ये येऊन पण भिजलो मी, ते वासरू पण काकडलंय आणि बैल तर भिजले तर सगळे. ए सारजिया, हे सारज्या म्हणजे उगा रडका बैल मार येतो चिमण्याला. थोडं काय झालं की लगेच. आता गुरांना खायला टाकून घेतो. ते बघ गाय आता हे ओके बरं का, खाते फक्त पाणी पिणार, त्यासाठी बकेट मी इथंच ठेवली, पण खाते. बाकी तर सगळ्यांना सगळ्या गुरांना खायला टाकले, पलीकडच्या गावरांना पण आणि गव्हाणीच्याला पण. फक्त खिल्लरी आणि आपलं पांढऱ्या पिल्लून हरण्या तिकडे डाळिंबा शेतात, पण ते थोड्या वेळाने आणायचे, म्हणजे जरा चिखल वाळला ना मग त्यावेळेस आणायचे. आपल्याला जास्त पावसाची गरज होती पण थोडाच पडला, पण बरं झालं एवढा तरी पडला. आणि आता आभाळ तर गेलं पण, म्हणजे काळे ढग नाहीत आता.
ए पळ तिकडं, चावतो पळ. स्वतःची शेपटी चावणार बरं का तो. मोत्या गप, मोत्या गप, चल इकडे चल. हा, पुढे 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 इकडं. अंगाला जर ढकल लावला तर तू थांब, काटकच घेतो, त्याशिवाय तू ऐकत नाही. चल, त्याला काठी घेतल्याशिवाय तू लांब जातच नाही. हा गप ना मोत्या, मोत्या गप गप. तर मी काटूक हातातून सोडलं ना का मग ते बी सोडतंय. घेऊन गेलं ते मस्तीच्या मूडला आलं ना, विनाकारण लय पळतं ना, अंगा उड्या हाणतं. म्हणजे तो काय करतो, पायाला असं धरतो ना, पायाला माझ्या धरतो आणि लगेच सोडतो, म्हणजे दात लागून देत नाही. पण एखाद वेळेस मस्ती मस्ती चावायचा, तर तसं तो चावत नाही. पायाला जर जरी धरला ना त्याने लय हलका धरतो. आणि चल लवकर इकडे बस. आता आम्ही आलो आपल्या गुरं न्यायला घरी, आपल्या जिथं ही खिलरी समोर आहे, गाप खिलरी, आणि इकडं तिचे वासर आहेत. म्हणजे एक तिचं वासरू आहे आणि एक दुसरंच आहे तांबडं. दिवस मावळायला आणखीन थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे ह्यांच्या एकदा जागा बदलून घेतल्या. म्हणजे थोडा वेळ खातेन, भिजलेत पावसाने, आता खातेत बी चांगलं मन लावून, तर त्याच्यामुळं तिघांच्या पण जागा बदलली आहेत. हरणे बी आता खातोय. जे आले तेव्हा घरून खाऊन आलते ना, तर त्याच्यामुळं खात नव्हतं कोणीच. आता खिलरीची बी जागा बदलेली, खिलरी बी चरती, मग थोड्या वेळाने ह्यांना घेऊन जायचं. म्हणजे मी तसं तर ह्यांना घरी घेऊन जायला चालू होतो, घरी घेऊन जाणार होतो, पण परत आलं तर ह्यांच्या जागा बदलेल्या, कारण की वेळ आहे थोडासा, खातील तोपर्यंत. चला आता बराच वेळ झालं मी गायांची जागा बद बदलल्यापासून एक तास खाल्ले गायांनी, आणि आता खायचं पण झालं त्यांचं. आता अगोदर खिल्लेरीला सोडतो, नंतर पांढऱ्या वासराला, नंतर हरण्याला. इथं बांधली होती मी डाळिंबाच्या फांटीला, खिलेरी सोडली. आता आधी हरण्याला सोडतो. अरे हे जर झालंय खाऊन नाही खातंय, हे हे खातंय, हरण्या तिकडं खातोय, हरण्याला सोडतो आधी. मग नंतर एकदा चिखलाचे हात झाले ना की मग पुन्हा फोन ठेवूनच द्यावं लागेल.
हरण्या आज ह्यांनी सकाळी बांधले ना, त्याच्यानंतर जागाच बदलली नाही, त्याच्यामुळे एवढा उशिरापर्यंत खातेत. नाही तर एवढा उशिरा खात नाही ते, घरी जायचीच वाट बघतात. पण आज पाऊस आला त्याच्यामुळे जागा बदलायला आलो नाही यांची. मग जागा बदलली नाही ना, तर त्याच्यामुळं उशिरापर्यंत खातेत. नाही ते एवढ्या उशिरा ते खात नाहीत, वाटच बघत राहतात. आता हे पांढरे पिल्लू, आता शेवट ह्याचा नंबर, ह्याला मी गळ्यातूनच सोडणार आहे, कारण की गाईचं दूध पण पिन, मग घरी गेले की डायरेक्ट बांधायचं ह्याला. मागं सरक, मागं सरक, गडबडलंय करते हे. थांब ना, ए. थांब, तुला दम दमच नाही. थांब, असं शांत थांब, सुटलास. ओके, जा पळ पळ, गेला का? पळ ना, पळ ना, पळ. त्याला माहीतच नाही त्याला सोडलेलं. हा झालं माहीत, आता गेलं ते. आता पाच मिनटं मी ते थांबणार आहे, पिल्ल्याचं दूध पिऊन तर. हरण्या चल ना, चल लवकर. ह्याचं दूध पिऊन झालं ना मग जायचं घरी.